Harshvardhan Nagmajan sir, Vishwambhar Lokhande sir, Rameshwar Gaikwad sir, Datta Gavhane sir या ठिकाणी सायकल स्पर्धेमध्ये सहभाग घेत आहेत. काही मुलांनी सुद्धा सहभाग घ्यायचा तर घेऊ शकतात सर सोबत. सर, त्या पांढऱ्या, सर, पांढऱ्या फक्कीपासून घ्या. गायकवाड सर, त्या पांढऱ्या फक्कीला लावा सायकल. चला, सर्व मुलं सुद्धा या. अरे, पिंपळगावकर सर येत आहेत. एक गीतकार, गायक, आपल्या शाळेचा एक सुमधुर आवाज, गिरीश पिंपळगावकर सर. गिरीश पिंपळगावकर सरांना विनंती करतो की तुमचा आवाज मला थोडा द्यावा, मलाही गाणे म्हणता येतील.
थांब ना, पॉज कर.
ते थोडंफार सर्व शिक्षकांना शुभेच्छा. On your marks, set, go! टाळ्या. स्लो सायकल स्पर्धा आहे. विश्वंभर लोखंडे सर यामधून बाद झालेले आहेत. चला, चला तरी चला सर. हा, चला, मोरे सर बाद झालेले तरी चला. चला, आपण सायकल चालवावी. पाहूया तरी आपण नंबर 1, 2 ला कोण आहे. यामध्ये नागभजन सर, पिंपळगावकर सर आणि पिंपळगावकर सर बाद झाले. सध्या स्पर्धेमध्ये आहेत भिसे sir, Rashve sir, Gavhane sir, Nagbhajan sir आणि गायकवाड सर. सगळ्यात जास्त जीवनामध्ये समतोल असणारे गायकवाड सर. सगळ्याच गोष्टीमध्ये त्यांनी समतोल ठेवलेला आहे. कला, क्रीडा, सांस्कृतिक, कौटुंबिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सगळ्या क्षेत्रामध्ये, विशेष आर्थिकमध्ये सगळ्यात महत्वाचं राशवे सर बाद झालेले आहेत. आणि आमचे हबप संस्कृत पंडित दत्ता महाराज गव्हाणे सर, परभणीकर, सगळ्यात शाळेत आहेत. खरं तर जास्त ज्यांच्या अंगी तापडपणा आहे, हा व्यक्ती शांत सायकल चालवणं कठीण आहे, परंतु खरोखरच गव्हाणे सरचं म्हणावं तेवढं कौतुक आहे. त्यांनी मी गायकवाड सर अगोदरच मी कौतुक केलं होतं. ज्या माणसाला जीवनामध्ये समतोल राखता येतो, तोच व्यक्ती कोणत्याही क्षेत्रामध्ये समतोल ठेवता येतं. जास्त करून आर्थिकचा समतोल ज्यांच्याकडून गुण घ्यावं, बँक बॅलन्स समतोल ठेवता येतो, असे आमचे गायकवाड सर. कोण आलं पहिलं? दत्ता गव्हाणे त्यांना.
दुसरा नंबर आला हबप्पा दत्ता महाराज परभणीकर, त्यांचे अभिनंदन. आर्थिक समतोल असणारे, राजकीय समतोल असणारे, सामाजिक समतोल असणारे, कौटुंबिक समतोल असणारे, शैक्षणिक समतोल असणारे, कृषी समतोल असणारे, असे सर्वांगीण समतोल आणि बॅलन्स असणारे रामेश्वर गायकवाड सर सर्वप्रथम आलेले आहेत. आणि म्हणून सर्व शाळेला नंबर 1 प्रथम गायकवाड सर, नंबर 2 गव्हाणे सर. अभिनंदन, टाळ्या वाजवा. सुधाकर भिसे सर नंबर 2. अभिनंदन सुधाकर भिसे सर.